आज आपण आलोय समर्थ गोट फार्म मध्ये. चला बघूयात यांचं पूर्ण नियोजन वगैरे कसं असतं. आता सायंकाळी सायंकाळ झालेली आहे, तर अ, तुम्ही आज दिवसभर तुमचं पूर्ण शेड्यूल सांगा अगोदर. आ, तुमचं गोट फार्म तुम्ही सुरुवात कधी केली गोट फार्मची?
आपण गोट फार्मची दोन हजार एकवीस साली सुरुवात केलेली आहे. आता जवळजवळ त्याला पाच वर्ष आता पूर्ण होत आलेत.
हां हां.
तर आपण दोन शेळ्यापासून सुरू केलं आहे.
दोन शेळ्यांपासून.
हो.
चालेल. आणि अ, त्यानंतर तुम्ही मग शेळ्या कशा वाढवल्या? तुम्हाला कसं वाटलं की बिटेल शेळी आपण शेळी पालनामध्ये बिटेल शेळी पालनच करायला पाहिजे?
आपल्याकडं पहिल्या उस्मानाबादी होत्या. उस्मानाबादी मग नंतर काही बिटल आणल्या होत्या आपण दोन तीन.
हम्म.
मग यांच्यात आणि त्यांच्यात डिफरंट पडायला लागला. गावरानचं पिल्लू आपण उस्मानाबादीत जे पिल्लू म्हणतो त्याचं पिल्लू दहा किलो व्हायला लागले आणि याचं बिटलचं पिल्लू वीस किलो व्हायला लागले.
हा. हा
वजनात डबल वाढ व्हायला लागली.
हा ओके.
त्याचे मग नियोजन केलं बाबा बिटलमध्ये परवडतंय आपल्याला.
परवडतंय आपल्याला.
कटिंगच्या भावात जर गेलं तर पुढं आपल्या बिटलमध्ये परवडणार आहे.
हो का, बरं बरं. आणि त्यानंतर आता समजा तुम्ही बिटेल पासून सुरुवात केली, पण त्यानंतर मग तुम्ही सगळ्यात पहिले अ, शेडचं वगैरे नियोजन केलं.
नाही नाही, शेड चौकं साधारण होतं आपलं. एकदम चार पत्रे टाकलेली होती. चार पत्र्यात आपण नियोजन केलंय.
हा, चार पत्र्यापासून दोन शेळ्या आणि चार पत्रे.
हां, हो हो हो.
त्यानंतर मग हळूहळू प्रत्येक वर्षी थोडं थोडं वाढवताय तुम्ही.
हा, मग नियोजन तसं आहे, याच्यातून भांडवल काही आपल्याला खर्चाला काही यांना घातलं, याच्यातून भांड वाढवलंय, संख्या वाढवली आपली शे शेळ्यांची.
ओके. हा, छान आहे एकदम. त्यानंतर तुम्ही चाऱ्यामध्ये काय काय वापरता आता तरी पण?
चाऱ्यामध्ये आपण सुका चारा म्हणल्यानंतर भूस वापरतो.
हम्म हम्म.
सुक्या चाऱ्यामध्ये. हिरवा चारा म्हणल्यानंतर गावरान घास, दशरथ घास, तुती, स्मार्ट नेपियर, शेवरीचा पाला आणि जे आपल्या रानातलं गवत निघाल ते बी टाकतो त्यांना, काय अडचण नाही.
भूस. शेतातलं गवत पण चालतंय.
हो.
चालेल. आणि तुम्ही म्हणजे आता दशरथ घास पण असतो आणि गावरान घास पण असतो, तर अ, तुम्ही कोणत्या घासाला जास्त प्रायोरिटी देताल? म्हणजे कोणता घास आपल्याला वापरला पाहिजे आपण?
तसे दोन्ही घास चांगलेच आहेत. गावरान घास बी चांगलाच आहे आणि दशरथ घास बी चांगला आहे. फक्त दशरथ घा घासाची तीन महिन्याला कापणी आणि तसं गावरान घासाला आहे का एकवीस दिवसात महिन्याला कापणी होती आपली गावरान घासाची.
हा, चालेल.
हा, तो घास जादा निघतो गावरान घास, पण त्याला
हा हा. म्हणजे दशरथ घास फक्त हाईटनी जास्त दिसतो, पण याचा चारा वगैरे ह्या घासचा जास्त निघतो.
हो.
आणि तुम्ही आता एक सकाळी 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 त्यांना काही पौष्टिक आहार असतो का शेळ्यांना?
आपण खुराकामध्ये त्यांना मका देतो.
हम्म हम्म.
मका मग बस मग शेंगदाणे पेंड फक्त काढा, बारीक पिल्लं आहेत का लहान पिल्लांना शेंगदाणे पेंड देत होतो आपण.
मका आणखीन शेंगदाणे प शेंगदाणे. हा हा. चालेल. आणखीन अ, काही आहे का तर तो?
जे जे शेळ्या वेलेले आहेत त्यांना आपण सरकी पेंड बी घालतो.
सरकी पेंड पण असते त्यांना, भिजून वगैरे घालत असाल तुम्ही?
हां, हो, भिजून घालतो त्यांना.
हा. आणि शेळ्यांची काळजी आता कशी घेता तुम्ही?
काळजी सकाळी उठल्यानंतर सगळं शेड स्वच्छ करणे, दावणी स्वच्छ करणे, झाल्यानंतर त्यानंतर खुराक टाकणे.
हा, एक चालेल. हम्म हम्म.
खुराक टाकायचा झाला का लगेच त्यांना चारा देणे.
जो आपलं सकाळ नियोजन आहे.
हा हा बरोबर.
भूस नंतर आपण एकदा एक टाईम सकाळी भूस देतो त्यांना आणि चार चार स्वच्छ करून उजूक चार वाजता त्यांना हिरवा चारा येतो.
परत ते भूस स्वच्छ करायचं.
स्मार्ट नेपियर आणि गावरान घास.
हिरवा चारा. हा हा. आणि हे तुतीचा पाला कधी टाकता मग?
तिचा पाला दुपार टाकून टाकून देतो आपण.
हा, सकाळी सकाळी वेल पण आणतात का लिंबाचा पाला वगैरे?
हो, जिथे भेट भेटले तर घेऊन येतो आपण गेलो.
हा, म्हणजे कसं आपल्याला दिसलं कुठे तर मग आणून त्यांना मग टाकायचं.
हां,
चालेल. त्यानंतर मग औषध वगैरे, आता काही शेळ्या आजारी पडत असतील तर तुम्ही म्हणजे एक अ, शेळ्यांसाठी डॉक्टर स्पेशल आहे की तुम्हीच हे करता?
नाही नाही, जर आपल्याला कवर झालं तर आपण स्वतःच कवर करतो, नाही झालं कवर तर आपण डॉक्टरांना बोलवतो.
म्हणजे तुम्हाला इंजेक्शन वगैरे ते सर्व करता येतं का?
हो, देता येतं.
चालेल. त्यानंतर सेपरेट त्यांच्यासाठी एक बॉक्स पण आहे वाटतंय ना, त्याच्यामध्ये पूर्ण हे आहे, पूर्ण टॅबलेट्स वगैरे आहे त्यांच्या.
हो, बॉक्स बनेल आहे. हां, मेडिकल पूर्ण आहे त्याच्यात.
हा, चालेल. आणि इथे पण आता सेकंड फ्लोअर का केले तुम्ही?
ते पिल्लांना एक कप्पा केला, एक पिंजरा म्हणून, कारण की काय होतं, खाली ठेवल्यानंतर एका पिल्लं माती खाते.
हम्म. हो हो.
माती खाल्ल्यानंतर जुलाब जुलाब लागल्यानंतर मरून जातात. म्हणजे अनेक प्रकारचे आजार बी होतात त्यांनी माती बिती खाल्ल्याने.
हा हा.
त्याच्यामुळे वर केला, वर माती खाणार नाहीत ती.
हा, छोटे पिल्ल तिथे आहेत तरी किती?
हा हो, एक छोटी एक
आणि बुकिंग कधी होती तुमच्या पिल्लांची वगैरे?
आपले पिल्लं वेल्याबरोबर बुकिंग होती त्यांची लगेच. हो, वेले तीन चार दिवसाचे असले की लगेच बुकिंग होते.
हा, म्हणजे हे सगळं पॉसिबल कशामुळे झालं नेमकी, समजा तुमचं बुकिंग वगैरे होणं?
हे बुकिंग म्हणजे आपली क्वालिटी, क्वांटिटी, आपला विश्वास, इमानदारीने आपण माल देतो लोकांना, त्याच्यामुळे लोक आपल्याकडे बुक करतात.
हा.
त्यांचा जरी त्यांनी माल बुक केला, आपण त्यांचा माल खराब करीत नाही.
हो. हा, बरोबर आहे.
ह्या कारणाने लोक विश्वासाने आपल्याकडे डबल माल घ्यायला येतात.
हा, बरोबर. एकदा जर तुम्ही म्हणजे ग्राहकाचा जर विश्वास जिंकला तर सगळं काही पॉसिबल आहे.
हां.
तर तुमच्यातून असं दिसून येतंय पूर्ण.
हो
आणि नियोजन एकदम व्यवस्थित आहे. शेळ्यांना पण आता एक शेळी आहे, तिला आता पॅरालिसिसचं हे झालंय, तर तिची काळजी मग तुम्ही कशी घेता?
हो.
समजा आता शेळ्यांना कधी काय होईल, अचानक आजार येतो, तर अ, हे तुम्ही म्हणजे इतके चार कॉलम करण्यामागे रिझन काय आहे?
याची गॅर हा सांगतोय मी.
म्हणजे भरपूर आपण एक सेपरेट एक पण ठेवू शकत होतो, पण तुम्ही हे सेपरेट का केले मग सगळे असे?
हे हे चार कॉलम काय केले, आता हे आपल्याकडं दहा फिमेल आहेत एका वयाच्या आहेत.
हा. हा.
एका वयाच्या एका कप्प्यात ठेवल्या का आपण, ते भांडणं करत नाही, म्हणजे एकमेकीला मारत नाही.
हा, बरोबर.
त्याच्यामुळे कप्पे वेगळे केले आपण. ब्रिडरला आहे का, ब्रिडरला सुद्धा एक सेपरेट कप्पा केलेला आहे.
हा हा.
कारण आपण बारा महिन्याची पाठ झाल्याशिवाय भरवीत बी नाही त्यांना. आणि शेळी वेल्यानंतर दोन महिने विश्रांतीचा काळ असतो त्यांना.
हा, बरोबर.
त्याच्यानंतर आपण बोकड शेळ्यांच्या कप्पा सोडून देतो.
चालेल. आणि आता हे शेळ्याचं पण आपण आहे ना, ओके. तुम्ही असं म्हणजे बाहेर वगैरे सोडता तर नसेल यायला, आता भरपूर आहे तर.
नाही नाही, पूर्ण बंदिस्त शेळी पालन आहे आपलं हे.
हा, बंदिस्त आहे, पण तरी पण एकदम टवटवीत आहे आणि व्यवस्थित. त्यांना उन्हासाठी पण तुम्ही एक सेपरेट शेडला थोडी सा साईज तशी ठेवली ओपन, म्हणजे कसे उन्हामध्ये.
हो, त्यांना ऊन ऊन बी लागलं पाहिजे आणि सावली भेटली पाहिजे, अशा हिशोबातून आपण त्यांना पेश मग मोका ठेवलेला आहे त्यांना तिकडं.
हा हा. हा, पाण्याची पण सोय अशी वरच्या साईडने केली तुम्ही, म्हणजे असं कसं गोल याच्यामध्ये, कारण शेळी तिथं पाणी पण खराब करत नाही.
हो, म्हणजे पाणी, हो, त्याच्यामुळे आपण वर गोल केलंय.
हा हा.
ते पाणी ठेवतो.
हौद करण्यापेक्षा या प- पाण्याचं आता हे परत डेलीचे डेली स्वच्छ करावं लागत आहे.
हो, डेली स्वच्छता करा. आपण दररोज स्वतः टाकणार आहेत ना, डेली जाऊन स्वच्छ करायचं आणि पाणी टाकायचं.
हा, चालेल. आणि अ, किती याच्यामध्ये किती एकर मध्ये तुम्ही घास वगैरे लावलाय? किती घास आहे?
आपला जवळजवळ हे जो पन्नास शेळ्या आहेत, पन्नास शेळ्यासाठी आपण दीड एकर क्षेत्र गुतीले यांना.
दीड एकर शेड.
दीड एकर क्षेत्र गुतीले आहे.
तर हा हा. तर घास किती टाकलाय तुम्ही? गिन्नी गवत किती टाकलंय वगैरे?
आता आपल्याकडं गिन्नी गवत दहा गुंठे, घास अर्धा एकर आहे गावरान, आणि तो घास बी अर्धा एकर आहे दसरथ घास, आणि ते दहा गुंठे अं, तुती.
हा हा हा. हो हो. आणि त्यांना तर म- म्हणजे आम्ही तिकडे पण बघितलं, एक सेपरेट शेड आहे तिकडे पण.
हो.
ते शेड पूर्ण ते म्हणजे शेळ्यांच्या चाऱ्यासाठीच आहे, सुका चारा.
हो, सुका चारा भरण्यासाठी त्यांना आपण स्टॉक केलेला आहे तिकडं.
हा. आणि तुम्ही हे पण केलं होतं की एक पूर्ण चारा बनवला होता दशरथ घासाचा, ते गुळ वगैरे टाकून, ते कसं बनवलं होतं नेमकी?
हो, ते आपण त्याला मुरघास म्हणतो ते.
मुरघास म्हणतात.
हो, मुरघासाचा आपण चारा केला होता, ते बनवून आपण ठेवला होता, बॅगीत भरला होता, नंतर आपण शेळ्यांना टाकला होता.
हा, टाकत तो. चालेल. आणि तुमची फ्युचरची प्लॅनिंग काय आहे? म्हणजे ते नेमकी तुम्हाला काय करायचंय? बिटेल शेळीविषयी तुम्हाला काय वाटतं की आता काही लोक म्हणतात की अं, हे शेळी पालन वगैरे करायला नाही पाहिजे, तर तुमचं म्हणणं काय आहे त्याविषयी?
नाही, तुम्ही बिटल करा, गावरान करा, शेळीपालन करायला काही हरकत नाही, पण तुमचे कष्ट करण्याची ताकद पाहिजे. नाही शेळीपालन करायचं दुसऱ्याच्या भरोश्यावर करायचं हे काय करा. तुम्ही गावरान केलं तरी योग्यच आहे, बिटल केलं तरी योग्यच आहे.
हा हा
तुम्हाला ज्याच्यात हे वाटतंय ते करू शकतात.
हा हा.
बिटलमध्ये एवढं जे का वजन वाढ जात आहे, ते फास्ट मोठले होतात, गावरान तसे मोठले होत नाही.
हम्म हम्म. हो, ओके. आणि आता मी अ, म्हणजे तुम्ही आता स्वतः सगळं हँडल करतात की तुमचे काही फॅमिलीतले पण आहेत सगळे?
मी स्वतः बी आमची फॅमिली पूर्ण हँडल करते, एकट्याचं काय काम नाही.
हा, बरोबर आहे, त्याला लागतातच.
हो, एकट्याचं काम नाही. हो,
आणि कसं तुमचं बाहेर इन्व्हेस्टमेंट नाही, सगळं करते ती स्वतः फॅमिलीच करतात सगळं.
नाही नाही, घरीच. हां, फॅमिली.
आणि एकदम व्यवस्थित आहे. वजन वगैरे किती असतं एका बीटेलच्या शेळीचं?
आपल्या बिटलचं मेलचं वजन जर धरलं ब्रिडरचं, आपलं जवळजवळ एकशे वीस किलोपर्यंत वजन जात आहे.
एकशे वीस.
हा, आता आपला चार दातर ब्रिडर आहे, त्याचं ऐंशी किलो वजन आहे सध्याला.
हा हा हा. तर अ, कितीपर्यंत तुम्ही समजा त्याला ओके, म्हणजे एका ब- त्या बोकड्याचं वगैरे किती वजन असायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं सरासरी?
माझा ऐंशी नव्वद किलो वजन असायला पाहिजे, योग्य आहे ते.
हा.
ऐंशी नव्वद किलो वजन योग्य आहे, पण जादा वजन नको आहे.
हम्म. आणि तुमचा टाइम किती जातो बरं सकाळपासून उठल्यापासून तर गोट फार्म मध्ये तुम्हाला, म्हणजे का बाहेर असा टाइम स्पेंड करता येतो का? म्हणजे बाहेर फिरता वगैरे येतं का जास्त?
हम्म, एवढा टाइम बाहेर देताच येत नाही, पूर्ण वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळे शेळीपालन सक्सेस आहे.
नाही देत. हा हा, म्हणजे टाइम सगळं आपल्याला गुंतवून आपली पूर्ण इथेच पाहिजे, टाइम वगैरे इथेच दिलेला पाहिजे.
बाहेर टाइम गेला तर इकडं. हां हां, टाईम इथंच द्यावा लागतो.
हा,
व चार घंटे सापडू शकतात मध्ये तुम्हाला. हो, सकाळी दोन घंटे आणि संध्याकाळी दोन घंटे इथं लागतो.
चार घंटे. हा हा हा. चालेल. आणि नंतर आता हे सगळ्या पिल्लांना म्हणजे हे करावं लागेल की छोटे छोटे पिल्लांना दूध वगैरे बा- आता सगळे इथे छोटे पिल्ल आहे, आता तिथे प्रत्येकाच्या कॉलम मध्ये जाऊन तुम्हाला ते पिल्लांना दूध हे करावं लागत असेल ना सर?
हो हो, पाजावं लागतं.
हा.
तर अ, काही काही पिल्लांना समजा कमी जर दूध निघालं तर त्यांची तब्येत पण खराब होत असेल मग.
तब्येत खराब होते, मग आपण वरून थोडं गाईचं दूध ओढून लावू शकतो त्यांना.
हा, चालेल.
शेळीनं जर थोडंसं दूध कमी निघलं, एखाद्या मस्टडीज झाली, कासनिभर झाली, काही प्रॉब्लेम आला तर थोडंसं वरचं दूध लावलं तर धकतंय म्हणजे.
चालेल. आणि सगळं नियोजन वगैरे एकदम मस्त आहे तुमच्या गोट फार्म मध्ये पण, आणि सगळं सेपरेट तुम्ही सगळं व्यवस्थित केलंय, त्यामुळे एकदम अ, व्यव व्यवस्था पण एकदम व्य- मस्त आहे.
हां,
आणि तुमची फ्युचर मध्ये तुम्ही आणखीन काय याच्यात ऍड करणार आहे?
येडा तर वाढ येणार आहे दमदम, जशी अडचणी येईन आपल्याला याच्यात तशी आपण याच्यात सुविधा करणार आहे.
हा हा. चालेल.
म्हणजे जशी आपल्याला गरज भासन त्या पद्धतीने आपण डेव्हलप करणार त्याला अजून.
हम्म हम्म. आता अ, इथे जर मी म्हंटल, मला वाटतं इथे तुम्ही बरेचसे पिल्ल इथे बुकिंग करून ठेवलेले आहे.
हो हो
यामधले बरेचसे पिल्ल बुकिंग आहे. आता ते वरचे बसलेले पिल्ल आहेत ते त्यांना त्यांची पण बुकिंग करून ठेवली का?
हो, त्यांची बुकिंग झाली काहीची.
आणि हे छोटेवाले
छोटेवाले सगळे बुकिंग झालेली आहे.
सगळे बुकिंग झालेले. बघा म्हणजे अ, यांनी म्हणजे पिल्ल झाल्याबरोबर नंतर लगेच त्यांची बुकिंग होते. म्हणजे आपल्याला फक्त माल कसा देतो आपण ते मॅटर करतं जास्त, कारण इतके अ, विश्वासाने कोणी बुकिंग करून तर ठेवणार नाही. तुमचा माल वगैरे बघूनच सगळ्यांनी बुकिंग केली असेल.
जरी एखाद्याने आपल्याकडे बुकिंग केली आहे भाऊ, ते मेल मेला नाही तर फिमेल मेली, तर आपण त्यांचे पैसे रिटर्न देऊन टाकतो.
हा. हा, बरोबर.
हो, त्यांचे पैसे आपण ग्राहकाचे रिटर्न देऊन टाकतो. तसं होत नाही झालं तर रिटर्न देतो.
हम्म हम्म. आणि बाकी मग आता तुम्हाला म्हणजे जे घेऊन जातात की त्यांचा फीडबॅक कसा येतो की तुमचं बिटल शेळी छान निघाली, काय झालं की असं काही फीडबॅक येत असेल ना?
हो, फीडबॅक आल्याशिवाय ग्राहक आपल्याकडे डबल येते ना,
हा हा हा.
त्याच्यामुळे ग्राहक येतं ना. त्यांना जर काही अडचण आली असते ते आपल्याकडे आलेच नसते.
तर अ, तुम्ही आता काय किलोने वगैरे विकता आता शेळ्या?
किलोच्या हिशोबाने नाही, क्वालिटीनुसार याची किंमत ठरली जाते बिटलची.
म्हणजे तुम्ही कशावरून किंमत ठरवता, त्यांच्या कानावरून की कशा हाईट वरून?
त्यांची क्वालिटी क्वालिटी म्हणजे काय आहे, तिचे शिंग पाठीमागं, नोच नोच पुढं बाजी, अन् डोळे डोळे घारोळी लाल बी आहेत त्याच्यात, पांढरे बी आहेत.
हा. हा. हा.
ज्याला जसं वाटन तसं मॅच करू शकते. झालर झालर महत्त्वाची त्याची, लांबलचक शेरडी, शेपूट लांब, बांधा, म्हणजे हे सगळं पाहून त्याचे क्वालिटी ठरली जाते.
हा. म्हणजे आपल्याला डायरेक्ट शेळी बघून पण घेता येत नाही ते, त्यामध्ये आपल्याला पूर्ण त्याचे पार्ट वगैरे सगळं चेक करूनच घ्यावं लागतात.
नाही नाही, सगळं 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 त्याची क्वालिटी पाहून, त्याचं टेक्चर पाहून त्याला ती खरेदी केली जाते.
हा. हा हा.
अशी मोगम नसते, काना लांब असून बी तुम्ही बिटल म्हणू शकत नाही त्याला.
चालेल. आणि अ, एखाद्या ग्राहकाची फसवणूक कशी होते त्याबद्दल तुम्ही सांगू शकता की म्हणजे आता कोणी जर आलं विक्री करण्यासाठी तर काही काही अ, ग्राहकांना कळत नाही की कसं घ्यायला पाहिजे, की त्याची फसवणूक कशा प्रकारे होऊ शकते याच्यामध्ये?
कसं आहे, फसवणूक व्हायला एक कारण त्याला, एखादं नवीन शेळी पालक असलं, त्याला शेळी पालन सुरू करायचं असलं, त्यांनी काय करा, फक्त कानं लांब आहेत, डोळे पांढरे आहेत, शिंग पाठीमागं आहे असं म्हणून लोक काही बिटल म्हणून खरेदी करतात.
हा.
तसं नसतंच ती.
हा हा.
त्याचे कानाची लेंथ, हाईट किती याच्यात हाईट झाली, टेक्चर कसं आहे, बॉडी टेक्चर कसं आहे, हे पाहून घे घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. चालेल.
काही काही फसवणूक कशी होती, ते ग- गावरान काही क्रॉस झाले तेच बिटल म्हणून घेऊन जातात, अशी फसवणूक होती ना.
हा हा म्हणजे फसवणूक तर कुठे पण होती, फक्त ते आपल्याला पूर्ण चेकअप.
हा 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 हो हो
आता तुमचा एक्सपिरियन्स किती वर्षाचा आहे? पाच वर्षाचा आहे की त्या अगोदर पण तुम्ही?
हो पा नाही नाही, पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आपला.
हा, पाच वर्षामध्ये तुम्ही खूप म्हणजे काही अचीव केलाय. आणि तरी पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट किती केली होती याच्यासाठी?
इन्व्हेस्टमेंट आपण दीड लाख रुपये सुरुवातीला गुंतली गुंतली होती.
दीड लाख. आणि आता जर तुम्ही जर भविष्यात विचार केला तर हे कितीपर्यंत तुम्हाला हे याचा फायदा होऊ शकतो असा?
हो. भविष्यापर्यंत याचा फायदा लय होणार आहे. आपण काय केलेलं आहे, काही ठेवतो काही विकतो, त्याच्यामुळं अजून एवढी तरी चालू आहेत. काही ठेवतो आपण त्या मालाचा हिशोब धरत नाही, फक्त विकलेल्या मालाचा हिशोब धरतो आपण.
हा हा, ओके, चालेल. काही नाही, मग आपण अ, म्हणजे छान वाटलं तुम्ही सगळी गोट फार्मची माहिती दिल्याबद्दल. आणि तुम्ही सगळं म्हणजे अ, बाहेर एक आता डॉक्टर वगैरे आहे तर अ, त्याचं ते डॉक्टर वगैरे त्या त्यांचं पण म्हणजे कसं हे करतात, तुम्ही पण त्यांना हेल्प करू लागत असेल, त्यांच्याकडून तुम्ही शिकून घेतलंय?
हो हो, शिकून घेतलं त्यांच्याकडून.
शिकून घेतलंय सगळ्या गोष्टी.
हो हो.
चालेल, भविष्यात तुम्ही एक डॉक्टर पण आहात, अ, एक अ, उद्योजक पण आहात आणि एक छान असा बिझनेस तुम्ही बिझनेस व्यवस्थित उभा केलाय. फक्त एक अ, सुरुवात फक्त च- दोन शेळ्यापासून केली आहे आणि दीड लाख इन्व्हेस्टमेंट केली होती, पण आता खूप असं मोठं भव्य असं त्यांचं शेड वगैरे न- झालं आहे. कोणत्या पण गोष्टीला म्हणजे अगोदर आहे ना सुरुवात करावी लागते, बरोबर. हळूहळू प्रत्येक एक एक पायरीने आपण खूप काही अचीव करू शकतो, हे आ- आपल्याला यांच्याकडून शिकायला भेटतंय आज. तर अ, छान वाटलंय तुमच्या गोट फार्मला भेट देऊन आणि खूप मस्त असं सगळं स्ट्रक्चर वगैरे आहे.
हम्म.
आणि समर्थ गोट फार्म फक्त बिटेलच शेळ्या आहेत का तुमच्याकडे?
हो, आपल्याकडे बिटलच आहेत.
चालेल, चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूया.
हो
आता आपण परत अ, काहीतरी नवीन शिकवून या त्यांच्याकडून. तर तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या समर्थ गोट फार्मला.
हो.